व्हॉट्सअपवरती तुम्हाला जर अशा प्रकारचा मेसेज जर आला तर तुम्ही त्या लिंकवरती क्लिक कराल का? आपल्यापैकी बहुतांश लोक त्या लिंकवर क्लिक करतील आणि ती फाईल ओपन सुद्धा करतील आणि बघतील की त्यामध्ये काय आहे. एकदा का तुम्ही त्या लिंकवर क्लिक केलं तर पुढील एका मिनिटाच्या आत तुमचा मोबाईल हॅक होणार आणि तुमच्या मोबाईलवर येणारे सर्व ओटीपी, तुमच्या मोबाईलमधील सर्व फोटोज आणि व्हिडिओज आणि तुमच्या मोबाईलचा सर्व कंट्रोल हा त्या स्कॅमरकडे जाईल आणि बँकमध्ये ठेवलेल्या तुमच्या पैशाला तुम्हाला लवकरच गमवावं लागेल. कसं ते नक्कीच सांगणार आहे. हा खूप महत्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. मागच्या हप्त्यामध्ये माझ्या एका मित्राला व्हॉट्सअपवरती एक अशा प्रकारचा मेसेज आला. त्या मेसेज सोबत एक डॉट एपीके नावाची फाईल सुद्धा होती. नेहमीप्रमाणे त्याने कुतूहलाने बघण्यासाठी त्या फाईलवर क्लिक केलं आणि ऑटोमॅटिक त्याच्या मोबाईलमध्ये त्या स्कॅमरचे ऍप्लिकेशन इन्स्टॉल झाले आणि पुढील काही मिनिटातच त्याच्या मोबाईलच्या सर्व परमिशन त्या स्कॅमरकडे गेल्या. एवढंच नाही तर पुढच्या काही मिनिटातच त्याच्या बँकेमधील पैसे कट होण्याचा मेसेज त्याच्या मोबाईलवरती आला आणि नेमकं काय झालं हे समजून घेण्या अगोदर त्याच्या बँक अकाउंटमधील सगळे पैसे गायब झाले. एवढंच नाही तर सर्वप्रथम जसा त्याला व्हॉट्सअपवरती मेसेज आला होता आणि त्या लिंकवर त्याने क्लिक केलं होतं, तशाच लिंक ऑटोमॅटिक जनरेट होऊन त्याच्या व्हॉट्सअपमध्ये सर्व कॉन्टॅक्टना त्या लिंक ऑटोमॅटिक शेअर झाल्या आणि समोरही असेच लोक फसत गेले. त्याच्या व्हॉट्सअपवरून तसाच तो मेसेज माझ्या व्हॉट्सअपला सुद्धा आला आणि मला लगेच कळालं की हा माझ्या मित्राचा मोबाईल हॅक झालेला आहे. मी त्याला लगेच कॉल केला आणि त्याचा मोबाईल हॅक झाल्याचं सांगितलं. त्यानंतर मी त्याला काही सजेशन दिले. त्यामध्ये त्याला सांगितलं की तुझा मोबाईल आत्ताच्या आत्ता फ्लाईट मोडवर टाक आणि त्यानंतर त्याला वन नाईन थ्री झिरो हा सायबर क्राईमचा कस्टमर केअरचा नंबर आहे, त्यावरती आपण कंप्लेंट देऊ शकतो. या नंबरवरती त्याला कॉल करून त्याची कंप्लेंट द्यायला सांगितली आणि सायबर क्राईमला कंप्लेंट दिल्यानंतर मी त्याला त्याचा मोबाईल रिसेट करायला सांगितला. योगायोगाने लगेच कंप्लेंट दिल्यामुळं सायबर क्राईम डिपार्टमेंटकडून त्या स्कॅमरचं अकाउंट हे फ्रीज करण्यात आलेलं आहे आणि सध्या ती केस चालू आहे आणि पन्नास टक्के तरी चान्सेस आहेत की त्याचे पैसे त्याला परत मिळतील. परंतु प्रॉब्लेम असा झालेला आहे, कोणी जरी आपल्याला व्हॉट्सअपला किंवा टेलिग्रामला एखादी लिंक किंवा ऍप्लिकेशन शेअर केलं, आपल्याला सवय झालेली आहे की आपण त्यावरती क्लिक करून बघणार, ती फाईल कोणती आहे, ती लिंक कशी आलेली आहे याचा उलगडा आपण नक्कीच करणार नाही आणि त्यामुळेच असे प्रॉब्लेम होत चाललेले आहेत. तर हा प्रॉब्लेम नेमका कसा होतो हे नक्कीच आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, व्हॉट्सअपला जेव्हा तुम्हाला असा मेसेज येतो त्यामध्ये एक डॉट एपीके नावाची फाईल असते, म्हणजे त्या ऍप्लिकेशन शेवटी डॉट एपीके असं लिहिलेलं असतं. एपीके फाईल म्हणजे अँड्रॉइड ऍप्लिकेशन पॅकेज, म्हणजेच अँड्रॉइड मोबाईलमध्ये ऍप्लिकेशन इन्स्टॉल करण्यासाठी लागणारं सॉफ्टवेअर. आपण जनरली गुगल प्ले स्टोअर वरून ऍप्लिकेशन डाउनलोड करतो.
पण त्यामध्ये होतं असं की गुगल हे सर्व ऍप्लिकेशन स्कॅन करते आणि त्यामध्ये व्हायरस असण्याचे चान्सेस खूप कमी असतात आणि आपल्यासोबत कोणताही स्कॅम होत नाही. परंतु हे स्कॅमर लोक काय करतात, आपल्याला पर्सनली टेलिग्राम, व्हॉट्सअप, ईमेल यावरती या त्यांच्या पर्सनल ऍप्लिकेशनच्या लिंक पाठवण्याचा प्रयत्न करतात आणि आपण त्यात फ्रस्ट्रेशन, आपल्याकडून एकदा का या ऍप्लिकेशनवरती क्लिक झालं तर ते ऍप्लिकेशन ऑटोमॅटिक आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होते आणि आपल्या मोबाईलच्या सर्व परमिशन ह्या स्कॅमरकडे चालल्या जातात. म्हणजे तुमच्या मोबाईलवर येणारा प्रत्येक ओटीपी हा त्याला कळतो. तुमच्या मोबाईलमध्ये सर्व तुमचे पर्सनल फोटोज, व्हिडिओज हे आहेत किंवा तुमच्या मोबाईलचा सर्व ऍक्सेस जसाचा तसा त्याला तिथं दिसतो आणि तो स्कॅमर नक्कीच याचा फायदा घेऊन तुमच्या बँक अकाउंटला लिंक असलेला मोबाईल नंबर वापरून तुमच्या बँक अकाउंटमधील सगळे पैसे त्याच्या अकाउंटला ट्रान्सफर करणार आणि शेवटी तो स्कॅमर तुम्हाला कंगाल करण्यासाठी पूर्णपणे कारणीभूत ठरणार. तुमच्यावरही अशा प्रकारची वेळ येऊ नये यासाठी आपल्याला काही गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचे आहे. कारण आपण जो पैसा कमवतो हा पैसा आपल्या कष्टाचा, मेहनतीचा पैसा असतो आणि कोणीतरी ऐरा गैरा येऊन ते पैसे एका क्लिकवरती त्याच्या अकाउंटला ट्रान्सफर करणार हे नक्कीच आपल्याला परवडणार नसतं. तर हे जाणून घेण्या अगोदर मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनल Techno Tigerला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा याची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा मिळेल. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड अँड सिक्युरिटी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सिस्टीम सिक्युरिटी असा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इन्स्टॉलेशन सोर्स या ठिकाणी क्लिक करून सर्व टिक तुम्हाला या ठिकाणी काढून टाकायचे आहेत. यामुळे होईल असं की तुम्हाला या सगळ्या सोर्स मधून येणारी फाईल ही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होणार नाही. पॉईंट नंबर दोन, व्हॉट्सअपच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला मीडिया डाउनलोड असा ऑप्शन दिसेल. त्यामध्ये मोबाईल इंटरनेट आणि वायफाय याद्वारे ऑटोमॅटिक डाउनलोड होणाऱ्या फाईल तुम्हाला कॅन्सल करायच्या आहेत. म्हणजेच तुमच्या व्हॉट्सअपवरती येणाऱ्या फाईल जोपर्यंत तुम्ही त्यावरती क्लिक करणार नाही तोपर्यंत त्या डाउनलोड होणार नाही. पॉईंट नंबर तीन, तुमच्या मित्राच्या मोबाईलवरून तुम्हाला जर एखादी फाईल किंवा एखादी लिंक आलेली असेल तर त्याला एक कॉल करून विचारा की बाबा तू ही फाईल मला सेंड केलेली आहे का, नसेल तर तो मेसेज लगेच तुम्हाला डिलीट करायचा आहे. आणि चुकून एखाद्या वेळेस जर तुमच्याकडून अशा प्रकारचं ऍप्लिकेशन किंवा डॉट एपीके नावाची फाईल जर तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल झाली तर तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलचा इंटरनेट आणि वायफाय बंद करायचा आहे आणि लगेच हे ऍप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये शोधून ते अनइन्स्टॉल करायचं आहे आणि त्यानंतर लगेच तुमच्या त्या मोबाईलमधील सिम कार्ड काढून हे दुसऱ्या मोबाईलमध्ये टाकायचं आहे आणि तुमचे सगळे U P I, bank, internet banking याचे सर्व पासवर्ड तुम्हाला लगेच बदलून टाकायचे आहेत. त्यानंतर लगेच तुम्हाला वन नाईन थ्री झिरो हा सायबर क्राईमचा नंबर आहे, यावरती तुम्हाला लगेच झालेली घटना लगेच सांगायची आहे. आणि त्यानंतर शक्य होत असेल तर तुमचा मोबाईल लगेच तुम्हाला फॅक्टरी रिसेट करायचा आहे.
पॉईंट नंबर पाच, कधी कधी काय होतं, एखादं ऍप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होतं परंतु ते तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये अजिबात दिसणार नाही, कारण ते त्या स्कॅमर थ्रू हाईड केलेलं असतं. त्यामुळे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये M-Kavach two हे ऍप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे आणि हे ऍप्लिकेशन तुम्हाला नेहमी तुमच्या मोबाईलमध्ये राहू द्यायचं आहे आणि हप्त्यातून एकदा तरी तुमचा मोबाईल स्कॅन करायचा. त्यामध्ये तुम्हाला हिडन ऍप्लिकेशन सर्च करता येतात. हे हिडन ऍप्लिकेशन सर्च करून तुम्ही ते ऍप्लिकेशन अनइन्स्टॉल करायचे आहे. या ऍप्लिकेशनचा वापर करून तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये असणारे सर्व रिस्की ऍप्लिकेशन शोधून ते अनइन्स्टॉल करू शकता. मी सांगितलेल्या या पाच ट्रिक जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही कोणत्याही स्कॅमरशी बळी पडणार नाही.